नमस्कार मित्रांनो, ईश्वरी गोट फार्म या चॅनलवरती परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर तर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. आपण जी एक पंधरा दिवसापूर्वी जी मारवेल गवताच्या कांड्या जी लावल्या होत्या त्यावेळेस आपल्या शेतामध्ये म्हणजे सॉरी आपल्याकडे जे पाऊस चालू होता त्या टायमिंगमध्ये आपण त्या कांड्या लावल्या होत्या. तर आता बघू शकता तुम्ही ह्या कांड्याची ग्रोथ किती छ एक छानरीत्या झालेली आहे आणि कशा फुटलेल्या आहेत तुम्ही बघू शकताय. हा लाईव्ह डेमो आहे. कुठली ह्याच्यात म्हणजे असं दुसऱ्याचं दाखवलेलं नाही, आपलं स्वतः शेतातलं दाखवलेलं आहे. आपल्याकडं शिरोई जातीच्या शेळ्या आहेत, त्याच्यासाठी आपण चारा नियोजन एकदम व्यवस्थितरित्या केलेलं आहे. आपण उन्हाळ्यामध्ये पाठीमागच्या उन्हाळ्यामध्ये म्हणजे आता जवळपास आठ महिने झाला आपण शेळ्या घेतलेल्या, सात आठ महिने झालं, एक एक दोन दोन करून असं जशा भेटतील तशा स्वरूपात आपण घेतल्या होत्या आणि त्यांच्यासाठी आपण ह्या चारा नियोजन केलेलं आहे. आपल्याकडं सुरुवातीला आपण एक वाप्याचं बियाणं तयार केलेलं होतं, मित्राच्या इथून आणून आपण एक वापा लावून त्याचं बियाणं तयार केलेलं होतं आणि तेच बियाण्याचं आपण इथं लागवड केलेली आहे. बघू शकता अशा रीत्या फुटलेलं आहे. आता हे बघू शकता तुम्ही, आपण एक जी काडी लावलेली होती, काडी एकदम व्यवस्थित पाहिजे, म्हणजे परिपक्व पक्व झालेली पाहिजे, कवळी नसली पाहिजे. कवळी असली तरी फुटते पण असे डोळे येत नाहीत. मग आता बघू शकता इथं आपण जी एक काडी लावलेली आहे या काडीला जवळपास दहा पंधरा फुटवे आले आहेत, तुम्ही बघू शकताय. पहिल्याच कापणीला दहा पंधरा फुटवे आहेत. अशा रीत्या ते कांड्या पाहिजेत. आणि याला आपण काल पाणी दिलेलं आहे, म्हणजे दोन दिवसापूर्वी पाणी दिलेलं आहे, जेणेकरून विहिरीतलं पाणी दिल्याच्यानंतर फुटवा एकदम व्यवस्थित होतो. पावसाने थोडंसं रान असं आवळ्यासारखं झालं, कडक झालं, म्हणून आपण याला परत पाणी दिलं. आणि याचं अंतर असं काही असं मोजून लावलेलं नाही आहे, सरासरी एक ईत ईतभर अंतर ठेवून दोन्ही कांड्याच्या मधलं असं अंतर लावलेलं आहे आपण. शेळीपालनामध्ये पावसाळ्यात ठीक आहे, तुम्हाला पावसाळ्यात सुका चारा महत्त्वाचा आहे, तसंच उन्हाळ्यात वल्ला चाराही महत्त्वाचा आहे, म्हणून आपण उन्हाळ्यासाठी नियोजन केलेलं आहे. आणि आपण शेळीपालन सुरू करण्याच्या अगोदर आपण वाळल्या चाऱ्याचं नियोजन म्हणजे ज्वारीचं बुसकट किंवा तुरी तुरीचं बुसकट, सोयाबीन बुसकट, हरभरा बुसकट असं जमा करून ठेवलं होतं. आणि त्या बुसकटामुळे आपल्याला एवढं सुख लागलं आहे.
की आपल्याला कोणतीही तकलीफ झाली नाही त्याच्यामुळं. कारण दोन महिने लगातार पाऊस सुरू असल्यामुळं आपल्याला ते एका जागेवरती बसून खायला घालायला काय अडचण आली नाही. आणि ते सुका चारा असल्यामुळं आपली कोणतीही शेळी किंवा करडू असेल आजारी पडलं नाही किंवा त्याला संडास लागण्याचा प्रकार जास्त झालेला नाही. कारण कसं आहे, हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये जर तुम्ही जास्त हिरवा चारा घालताल तर संडास लागण्याचा प्रकार जास्त होतो आणि आजारी पडण्याचाही प्रकार जास्त होतो. तसं आपण हिवाळ्या पावसाळ्यामध्ये जास्त कोणताही वल्ला चारा घातलेला नाही. आता ही जी चाऱ्याचं नियोजन आपलं ते उन्हाळ्यासाठी आहे. आता आपलं हे मारवेल गवत आहे. आता ही सोयाबीन निघल्याच्या नंतर काय होते, हे सोयाबीन निघल्याच्या नंतर इकडल्या साईडला आपल्याला मेथी घास टाकायचा आहे. मेथी घास एवढा जो पट्टा आहे बघू शकता तुम्ही, एवढा जो मारवेल गवताचा पट्टा आहे तो एवढाच पट्टा आपल्याला मेथी गवताचा टाकायचा आहे घासाचा. आणि त्याच्यानंतर नेपियर एका एका साईडनं नेपियर लावायचेत, जे वेगवेगळे नेपियर आहेत ते. आणि दशरथ गवसे गवत एक दोन वापे टाकायचे जवळपास तीन चार गुंठ्याच्या आसपास. म्हणजे काय होतं, आपल्याला पाणी भरपूर आहे, पाण्याची काही म्हणजे आपल्या वैयक्तिक असल्यामुळं काही एवढी अडचण येत नाही, सामायिक नाही आहे. मग आपल्याला एक वैयक्तिक बोर आहे, बोरवेल आहे आणि विहीर एक वैयक्तिकच आहे. आणि बोरवरती आपला सौर पंप आहे आणि विहिरीला आपली लाईटची मोटर आहे. त्याच्यामुळं पाण्याची अडचण येत नाही. थोडं थोडं जरी झालं तरी ॲडजस्ट होऊन जातं. त्याच्यामुळे मित्रांनो माझा व्हिडिओ बनण्याचा एवढाच उद्देश आहे की बाबा शेळीपालन करताय तर ठीक आहे, पण करण्याच्या अगोदर चाऱ्याचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. तुमच्याकडे जितके वेगवेगळ्या प्रकारचे चारे असतील तेवढं करणं गरजेचं आहे. तर काय होतं, तुम्ही जेवढं चारा जास्त कराल तेवढं तुम्हाला फायदा आहे आणि तुम्हाला सुख जास्त लागतं त्या व्यवसायामध्ये. कारण तुमच्याकडे चारा जर अवेलेबल नसेल तर तुम्हाला अडचणी खूप येतात. आणि होईल तेवढं जर तुम्ही आपल्या स्वतःच्या शेतामध्ये किंवा आपल्या स्वतःच्या जवळचा चारा वापराल वापर जेवढा वापर करताल तेवढा तुमचा खर्च कमी होतो. कारण काय होतं, बाहेरून जितकं तुम्ही विकत घेताल, इकडं तिकडं जर विकत घ्यायचं सगळं जर ठरवलं, खुराक चारताल, औषधं आहेत, मेडिसिन आहेत, बाकीच्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही चारा जर बाहेरून सगळंच ग घेताल तर तुम्हाला पर्सेंटेज कमी राहतील. जिथं तुम्हाला दहा रुपये भेटणार आहे तिथं पाच रुपये भेटतील. तर चाऱ्यामध्ये खर्च कमी करायला शिका. चारा शेळीची जात अशी आहे, शेळी मेंढ्याची, की बाबा तुम्ही जितके जास्त व्हरायटीचा चारा देताल दे त्यांना द्याल तेवढं वजन वाढ, आजारी पडण्याचे आजारी पडण्याचं प्रमाण कमी राहतं आणि तुमचा खर्चही कमी होतो. तर सर्व शेळी पालकांना जे नवीन आहेत, आता जुने तर माझ्यापेक्षा मोठे अनुभवाचे भरपूर आहेत, पण जे नवीन आहेत माझ्या अनुभवावरून सांगतो, मला यावर्षी या पावसाळ्यामध्ये भरपूर सुख लागलं. सुख लागलं म्हणजे काय झालं, मी शेळ्या घेण्याच्या अगोदर नियोजन करून ठेवलं होतं चाऱ्याचं, म्हणून मला सुख लागलं. त्या अनुभवावरून तुम्हाला सांगतो की चारा करणं हे शेळीपालन असू द्या, गाय गाय असू द्या, कोणताही तुम्ही व्यवसाय असू द्या, नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं काय होतं आहे, आपण जे लावलेला प्लॉट आहे तुम्ही बघू शकताय, पंधरा दिवस झाला कंप्लीट याला आता, तर किती व्यवस्थितरित्या फुटला आहे तुम्ही स्वतः बघू शकताय, ह्याची क्वालिटी बघू शकताय. आता तर जो आपल्या मागचा हा प्लॉट आहे तो बघू शकताय, एकदम ह्याची क्वालिटी सुंदर आहे आणि जास्त खर्च नाही येत ह्याला. असं म्हणजे मी कसं एकच वापा तयार केला होता, जवळपास तीन बाय वीस फुटा वीस फुटापर्यंतचा एक वापा होता. त्या वाप्यामध्येच आपलं बियाणं कंप्लीट झालं आणि त्याच्यातलंच आपला अर्धा वापा शिल्लक आहे. असं बियाणं जास्त लागत नाही, जो आपण कांड्या म्हणतो. आणि दोन दोन डोळ्याच्या आपण कांड्या काढल्या होत्या. आता झालं एक दीड महिन्यामध्ये बियाणं आपलं का कट छाटणीस येते आणि छाटणीला आल्यानंतर काय होतंय, आपला सुरू झाला चारा, परत महिन्या महिन्याच्या हिशोबाने आपल्याला कंटिन्यू का चारा आपल्याला भेटेल. तर परत एकदा धन्यवाद सगळ्यांचे आपला व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा आणि.